आपण सर्वांनी एक असा काळ अनुभवला आहे जेव्हा बशीर बद्र साहेबांचा शेर आवर्जून आपल्या ओठांवर आला. कोई हाथ भी न मिलाएगा जो गले मिलोगे तपाक से, ये नए मिजाज का शहर है, जरा फासले से मिला करो. आपल्याला एकमेकांपासून दूर नेणारा कोरोना काळ आठवला की कुणाच्या अंगाचा थरकाप उडणार नाही. पण याच काळात यूं ही बेसबब न फिरा करो, कोई शाम घर में रहा करो, ये गज़ल की सच्ची किताब है, उसे चुपके चुपके पढ़ा करो, असं म्हणत बशीर साहेबांनी ज्या काळात ज्या गझलकारांना लिहितं केलं आणि गझल जिची सखी झाली ती म्हणजे प्रिया यशवंत कौलवार. ती म्हणते, तू सुखाच्या भोवताली हिंडण्याचा मोह आवर, तू सुखाच्या भोवताली हिंडण्याचा मोह आवर, जीव घेणा पाश आहे गुंतण्याचा मोह आवर. का जगावे होऊनिया जिंदगीचे व्यर्थ डबके, का जगावे होऊनिया जिंदगीचे व्यर्थ डबके, स्वच्छ निर्मळ हो प्रवाही साचण्याचा मोह आवर. अशा सुंदर वैचारिक मांडणीची चुणूक तिच्या गझलेत दिसून येते. gazalmanthan कार्यशाळेत गझल तंत्राचे धडे तिला उर्मिला बांदिवडेकर यांच्याकडून मिळाले, तर मंगेश गजभिये, चंद्रकांत कदम, शेखर गिरी यांच्या मार्गदर्शनानं तिचं गझल विश्व सुंदर आकार घेऊ लागलं. गझलेचा स्थायीभाव प्रेम, हा प्रेमभाव जपताना ती तिच्या नजाकतीनं संवादी होते आणि एक गुलाबी गझल जन्माला येते. ती म्हणते की झाली होती तिच्यामुळे ही नजर गुलाबी, झाली होती तिच्यामुळे ही नजर गुलाबी, भुरळ पाडली दिसू लागले शहर गुलाबी. तुला पाहुनी पाऊस सुद्धा खट्याळ होतो, तुला पाहुनी पाऊस सुद्धा खट्याळ होतो, वाऱ्यावरती उडतो जेव्हा पदर गुलाबी. आणि ज्या पाण्याला स्पर्श जाहला तुझा मखमली, ज्या पाण्याला स्पर्श जाहला तुझा मखमली, त्या पाण्यावर येते हलकी लहर गुलाबी. क्या बात है, वाह. अत्यंत कमी कालावधीमध्ये गझलेची सुंदर जाण आणि तिच्या लेखणीची नजाकत अनुभवण्यासाठी तिची एक गझल देताना डॉक्टर माधुरी चव्हाण जोशी यांची गझल आठवते. तिचा मतला असा की तुझा अंदाज चुकल्याचा तुला अंदाज आला ना, तुझे कोणीच नसल्याचा तुला अंदाज आला ना. या गझलची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये खाली आहेच. याच बहरमध्ये priya koulwar लिहिते की नजर अंदाज करण्याचा तुझा अंदाज चुकला ना, नजर अंदाज करण्याचा तुझा अंदाज चुकला ना, तिला चिल्लर समजण्याचा तुझा अंदाज चुकला ना. जरा घाईच केली तू तिला बिलगून घेण्याची, जरा घाईच केली तू तिला बिलगून घेण्याची, तिला जाई समजण्याचा तुझा अंदाज चुकला ना. अरे देऊनी ती गेली तुझ्या देखत मिठी त्याला, अरे देऊनी ती गेली तुझ्या देखत मिठी त्याला, तुझे बाहू पसरण्याचा तुझा अंदाज चुकला ना. तुला बघता तिची खिडकी तिने मग लावली पटकन, तुला बघता तिची खिडकी तिने मग लावली पटकन, तुझी खिडकी उघडण्याचा तुझा अंदाज चुकला ना. स्वतःवर घेतला होता तिने आरोप इतरांचा, स्वतःवर घेतला होता तिने आरोप इतरांचा, तिला दोषी ठरवण्याचा तुझा अंदाज चुकला ना. हा शेर बघा की जखम बघ एकही हाती तुझ्या तर लागली नाही, जखम बघ एकही हाती तुझ्या तर लागली नाही, जुने टाके उसवण्याचा तुझा अंदाज चुकला ना. क्या बात है. मात्र कुठलाही अंदाज न चुकता प्रियाच्या गझलेनं तिचंच नव्हे तर सर्वांचंच आयुष्य गझलमय हो, हीच शुभेच्छा.